नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला अंकुरित मटकीची उसळ कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. बघा कशी छान याला मोड आली. याला व्यवस्थित धुवून मी रात्रभर मटकी भिजवायची आणि त्याला रात्रभर नंतर एका कापडात बांधून अशी मोड आणून घ्यायची. बघा किती सुंदर मोड आली आहे हे मटकी. बघा, हे उसळ करताना मोड आलेलीच मटकी घ्या, म्हणजे स्वादला खूप छान वाटते. तर चला आता आपण समोरची तयारी करूया. मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. हे बघा, तेल व्यवस्थित झालं की याच्यात आपण मोहरी आणि जिरं हे चांगलं तडतडून घेऊया. जिरं मोहरी झाले की याच्यात आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या आठवणीने वापरा, त्याने खूप छान टेस्ट येते. आता मिरच्या झाल्या की याच्यात आपण अर्धा चिरलेला कांदा टाकून घेऊया. आणि कढीपत्ता, कढीपत्ता भरपूर वापरा, त्याने खूप छान टेस्ट येते. आता हा कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. हे उसळ खायला खूप सुंदर लागते. तुम्ही नाश्त्यासाठी पण ही उसळ करू शकता. ब्रेकफास्टमध्ये ही फक्त उसळही खाल्ली ना तरी खूप छान वाटते. याच्यात थोडीशी हिंग टाकून घेऊया. लसणाची पेस्ट, त्यांनी खूप छान स्वाद येतो. आता याला छान परतून घेऊया. आता हे सगळे साहित्य व्यवस्थित शिजेपर्यंत त्याला छान परतायचं. इथे आपले कांदे आणि मसाला सगळं व्यवस्थित आता शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. हळद आणि तिखट. हे बघा, मिरच्या मी वापरल्या हिरव्या मिरच्या, तर मग त्या अनुसार तुम्ही तिखट वापरा, म्हणजे किती तिखट तुम्हाला करायचं आहे त्यानुसार. आणि हा थोडा कांदा लसूण मसाला.
आता याला छान परतून घेऊया. बेसिक मसाले वापरायचे, जास्त याच्यात गरम मसाला वगैरे नाही टाकायचे. ही उसळ अशी साधीच खूप छान लागते. आता याच्यात आपण हे बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घेऊया. आणि चवीनुसार मीठ. याला पण छान आता परतून घेऊया. टमाटर थोडे मऊ होईपर्यंत याला छान आपण शिजवून घेऊया. मसाला जडू नये म्हणून याच्यात थोडं किंचित पाणी टाकून घेऊया. आता सगळे जिन्नस छान मऊसूर शिजवून घ्यायचे. कमी फ्लेमवरती याला छान शिजू द्यायचं. आपण चेक करून बघूया, मसाला व्यवस्थित आता झाला आहे. बघा, टमाटर व्यवस्थित एकजीव झाले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मोड आलेली मटकी टाकून देऊया. ही मटकी वापरताना मोड आल्याच्या नंतर याला एक दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, त्याच्यानंतर वापरायचं. आता याला छान मिक्स करून घेऊया. याला छान ही उसळ आहे की नाही मस्त फरसाण, चिवडा याच्यासोबत हे खूप बेस्ट लागते. हे कॉम्बिनेशन खाऊन बघा तुम्ही. असं नाही की याला फक्त तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत पण खाऊ शकता, पोळी भाकरी. पण दुसरं काही ट्राय करायचं म्हटलं की मग आपला चिवडा राहते की फरसाण राहते किंवा असंही तुम्ही खूप छान एन्जॉय करू शकता याला. आता याला झाकण लावून कमी फ्लेमवरती शिजवायचं आणि ताटावरती पाणी घालून घ्यायचं, म्हणजे हे वाफेवर छान शिजते. चेक करून बघूया. हे बघा, पूर्ण पाणी ताटातलं वाफवलेलं आहे, नीट झालंय. बघा, एकदम मस्त अशी आपली उसळ बघा, एवढं छान सुगंध येतोय. याला एकदम मिळमिळ नाही शिजवायचं, अशी मोकळी होईल ह्या पद्धतीने शिजवायचं. याच्यामध्ये तुम्ही प्रेस करून बघू शकता की शिजले की नाही. थोडीशी आणखी व्हायची आहे, याला आणखी थोडीशी एक वाफ काढूया.
थोडं आणखी पाणी आपण टाकूया, म्हणजे मऊसूद अशी शिजली पाहिजे पण मिळमिळ नाही. इथे चेक करून बघूया. हे बघा, छान आपली मोठ व्यवस्थितपणे सुटसुटीत आणि मऊ शिजली आहे. आपण चेक करून पाहू. हे बघा, एकदम छान शिजली आहे. याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकून घेऊया आपण. याला आपण छान मिक्स करूया. एवढी छान झाली आहे ही मोठ, असं वाटतं की आत्ताच खाऊन घ्या, एवढं भारी मस्त. आणि बघा कशी एकदम मोकळी झाली आहे. बस आपल्याला अशीच पाहिजे आहे. आता आपली ही रेडी आहे. आपण गॅस बंद करून देऊ. ही आपली मोटची उसळ रेडी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.